नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्व स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत सांगोला म्हैस बाजार पाहण्यासाठी. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी भरत असून या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, या बाजारची वेळ आहे सकाळी 7 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. या बाजारमध्ये आपल्याला शेळी, मेंढी, बैल, गाय, म्हैस सर्व काही खरेदी विक्री करण्यासाठी उपलब्ध आहेत. काय म्हणता मग किंमत? 1,10,000. किती वेळ त्याचे? तिसरं वेळ आहे. दूध 2 टाईम मिळून 8 लिटर दूध देते. शेवट द्यायची काय म्हणता फायनल? 90 पर्यंत द्यायची. गाव कोणतं आपलं?
मोडनिंब सोलंकरवाडी.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8788064100.
गाभण आहे का वेलेले आहे आता? किती महिन्याची गाभण आहे आता?
15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस वेळेला टाईम आहे अजून. पंढरपूरमध्ये मिळते काय? पंढरपुरी गवळारू.
कुठले? मोडनिंब सोलंकरवाडी.
काय म्हणता म्हशीची किंमत?
म्हशी किंमत 80,000 रुपये सांग.
80,000. द्यायची काय?
द्यायचे 75,000 रुपये आलं.
75,000 पण द्यायची. वेत किती वय काय म्हशीचं?
दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला कशी आहे?
दुधाला 5 लिटर देते.
बरं, आता किती महिन्याची गाभण आहे?
20 दिवस राहिले वेळेला.
15-20 दिवस बाकी वेण्यासाठी.
हा,
दूध 20 लिटर द्यायचे 2 टाईम मिळून.
दोन टाइम मिळून 10 लिटर.
10 लिटर. गाव कोणतं आपलं?
कासेगाव.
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 दुसऱ्या वेताची म्हैस आहे, 65,000 रुपये. मामा दुधाला कशी आहे? एका टायमाला 4 लिटर दूध देते. काय म्हणता म्हशीची किंमत?
65,000.
65,000. वेत किती आहे?
तिसरा आहे.
खाली काय आहे आता?
रेड आहे.
रेडा झाला आहे. बरं, दुधाला कशी आहे म्हैस?
दूध 9-10 9-10 लिटर दूध दोन टायमाला.
2 टाईम 9-10 लिटर देते. शेवट काय होईल फायनल?
फायनल 55-60 आलं तरी देऊन टाक.
55-60,000 पण द्यायची. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8010919780.
गाव कोणतं?
आटपाडे.
आटपाडी.
आदत आहे, पहिल्यावर रेडी आहे.
हो.
किती गाभण आहे का आता? किती महिन्याची गाभण आहे?
एक महिना टाईम आहे.
एक महिना वेळ आहे अजून.
हां.
काय म्हणता किंमत?
किंमत त्याची 75.
75,000.
हां.
बरं, वेल्यानंतर दूध वगैरे कशी दिलं? आईचं दूध कसं होतं?
आईचं दूध 12 लिटर तिच्या.
बरं, म्हणजे हिला पण एक 8-9 लिटर दूध निघाल.
हो, ठीक आहे.
काय म्हणता म्हशीची किंमत? 90,000. किती वेताचे आहे? दुसरं वेत आहे. दूध
पहिला
दोन टाइम 12 लिटर देते. आता गाभण आहे का? वेल झालेली आहे.
युट्यूब चॅनल आहे का?
काय म्हणता मग किंमत? हा, 65,000. किती वेताचे आहे?
पहिला रोज आहे.
पहिला रोज आहे. आता गाभण आहे का?
का बनच आहे यायला झाली.
वेल झाली. शेवट काय म्हणता द्यायची?
60,000.
60 पर्यंत द्यायची. मग काय सांगेल किंमत?
दिली की म्हैस
विकली काय? कितीला विकली?
ती दिली 49 लाख.
49,000 विकलेली. किती वेताची होती? किती वेताची आहे?
किती वेळ आहे? तिसऱ्या येत आहे.
तिसऱ्या वेताची आहे. कितीला विकली मामा?
ते 72 लिटर.
72,000 विकली. किती वेताची आहे?
तिसऱ्यांना
तिसऱ्या वेताची. दूध किती देते?
दूध 12-13 लिटर.
72. आता गाभण आहे सध्या, वेळ झालेली आहे.
हा, यांना
72 विकली. आपलं गाव कोणतं?
सरकोली दिले
तरकोली. ही कितीला विकली?
70ला.
70,000 विकली. ही किती वेताची आहे?
हे चौथ्यानं
चौथ्या. दुधाला कसे आहे?
त्याला 12-13 लिटर दूध आहे.
12 लिटर दोन टाइम दूध आहे. काय म्हणते किंमत म्हशीची?
म्हशीची किंमत 1,10,000.
1,10,000. वेत किती आहे म्हशीचं?
हा,
किती वेताचे आहे?
तिसरे येत आहे.
तिसऱ्या वेताचे. दुधाला कसे आहे?
चांगले 5-5 10 लिटर.
दोन टाइम 10 लिटर दूध देते.
10 येल झाले 10-12
आता गाभण किती महिन्याचे आहे? वेल झालेले आहे.
5-6 दिवसात येते.
शेवट द्यायची काय?
तुम्ही बघला होय कुठं
शेवट द्यायची काय म्हणता किंमत?
द्यायचे फायनल 90,000.
90. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9822
सांगा फास्ट.
21 66 52.
म्हणूनच होते.
ऑटोमॅटिक.
काय सांगितली किंमत?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. वेत किती आहे म्हशीचं?
चौथा आहे पोता.
चौथं वेत आहे.
हां.
आता किती महिन्याचे गाभण आहे?
आता 10वा महिना संपले.
म्हणजे वेल झालेली आहे.
वेळ झालेला आहे.
दुधाला कसे आहे?
12 लिटर दूध आहे.
दोन टाइम 12 लिटर.
एका टायमाला 6, दोन टायमाचं 12 लिटर.
दोन टाइम 12 लिटर.
हां.
शेवट द्यायची काय म्हणता फायनल?
फायनल लाखापर्यंत द्यायची.
बस, तुमचा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9511911212.
गाव अकलूज.
अकलूज.
ती पहिल्यावर रेडी आहे. तिची किंमत 55 सांगतोय, 45-46 आलं तर देणार. ती समोर रेडी पहिल्यावरच आहे. तिची किंमत 55,000 सांगतोय, 40-42 आलं की देणार.
पहिल्यावर आहे का?
हां, पहिला.
पहिल्यावर रूम रेडी आहे. काय म्हणतो किंमत?
17 सांगतोय.
70,000.
हां,
शेवट द्यायची कितीपर्यंत?
65पर्यंत.
65पर्यंत द्यायची.
हां, पहिलं.
पहिल्यावर आहे, आता गाभण आहे, वेल झालेली आहे आता.
हां, 10 महिने संपलेत. हां.
गाव कोणतं?
गादेगाव.
Mobile number?
9960867940.
पंढरपुरी.
हां, पण.
काय म्हणता किंमत म्हशीची?
1,30,000.
1,30,000. किती वेळ त्याचे आहे काय?
तिसरं येतं.
तिसरं वेत आहे. दूध
10-10 लिटर एका टायमाला, 20 लिटर दिवसात.
10 लिटर एका टायमाला देते.
हां,
शेवट द्यायची कितीला?
एक 10ला मागते ते, एक 20ला द्यायची.
1.20पर्यंत द्यायची आहे.
हां,
आता वेळेला किती दिवस टाईम आहे अजून?
15 दिवस.
15 दिवसांनी येणार आहे.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हां,
मोबाईल नंबर.
9766749835.
गाव कोणतं?
माळशिरस.
माळशिरस.
1,30,000.
1,50,000 रुपये. वेत किती आहे म्हशीचं? चौथ्या होते. दुधाला कसे आहे? दोन टाइम 10 लिटर. शेवट द्यायची काय? 1,25,000 फायनल.
काय म्हणता म्हशीची किंमत?
40,000.
40,000. किती वेळ त्याचे?
चौथ्या.
चौथं वेळ. दुधाला कसे आहे?
3-4 लिटर.
एका टायमाला किती? 1.5 लाख रुपये. पहिल्यावर आहे का? की अजून कितीच बाकी आहेत वेळेला? 1500 रुपये येणार आहे. शेवट काय म्हणता फायनल? पंढरपुरी. काय म्हणता व रेड्याची किंमत?
70,000 रुपये.
70,000 रुपये. दाताला कसं आहे?
कडे
कडदायते आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव मोबाईल नंबर सांग. काय म्हणता?
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7057 38 35 55.
काय म्हणता म्हशीची किंमत? 60,000. किती वेळ त्याचे? चौथं वेळ आहे. दुधाला कसे आहे? 5-5 लिटर एका टायमाला. ही आपलीच आहे का? काय म्हणते किंमत म्हशीची? 70,000. खाली काय? रेडी झालेली आहे. दुधाला कशी आहे म्हैस? 4 लिटर एका टायमाला. काय सांगितलं बाय किंमत? किंमत 70,000. वेत किती आहे? किती वेळ त्याचे?
3.5 वर्षाची आहे, दुसऱ्यांदा गाभण.
दुसऱ्यांदा दुसऱ्या वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला 3, 3, 3.5, 3, 3.5.
3-3.5 एका टायमाला. काय सांगितलं बाय किंमत?
1.20.
1,20,000. वेत किती आहे?
नाव सांग दादा तुझं आधी.
सीताराम हरिदास कोळीकर.
वेत दुसरं वेत आहे.
दुसरं.
दुधाला कसे आहे?
4 4.
4 लिटर एका टायमाला.
हा.
Mobile number?
7620319988.
शेवट फायनल काय होईल द्यायची?
किंमत किती सांगतोय तू?
1.20.
शेवट द्यायची काय?
95.
95,000 पर्यंत होईल.
90,000 रुपये.
तुझी 1 लाख रुपये.
ह्या म्हशीचं वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरी वेत आहे. दुधाला कसे आहे?
तुझा 5-5 लिटर पिळते दोन टायमाला 10.
5 लिटर एका टायमाला. बर. या म्हशीचं काय सांगताय?
तिथं 1.5.
1,05,000. हिचं वेत किती आहे?
तिची एक दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला?
दुधाला ती 5-5 चालते, 4-5 4-5.
5-5 लिटर एका टायमाला.
हां, तपकीर शेटफळ.
बर. गाव कोणतं? मोबाईल नंबर सांगा.
96 23512074.
वड पुढं बघू त्याला. बघा, काढा शूटिंग. इकडं आण त्यांच्याकडे, त्यांच्याकडे तोंड करून.
वळ इकडं, वळ पिटू.